नमस्कार मंडळी, GoldAgeGyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मंडळी, आजकाल डॉक्टरकडे गेलं की मशीनचं पहिलं बटन, बी पी मशीनचं पहिलं बटन आपल्यावर डोळा ठेवूनच असतं बी पी मोजायला. आणि गंमत म्हणजे डॉक्टरांचा तो पांढरा कोट पाहताच आपल्या मनात लागलीच विचार सुरू होतो, काय होणार आता, काही गंभीर तर नसेल ना? आणि आपण अजून काही बोलायच्या आधीच मशीन सांगतं एकशे साठ पंच्याण्णव. आता इतका बी पी तर आपल्या सुनेनं व्हॉट्सअपवर फॉरवर्ड केलेल्या मेसेजमुळेही वाढत नाही, पण इथे थेट डॉक्टरांसमोर बसल्यावरच आपला रक्ताचा दाब चढायला लागतो. म्हणूनच आजचा विषय थोडा गमतीशीर पण खूप महत्त्वाचा, व्हाईट कोट हायपरटेन्शन. हो, हा बीपीचा खेळ डॉक्टरांच्या या पांढऱ्या कोटाशीच जोडलेला आहे. सिंधुताई गेल्या आठवड्यात डॉक्टरांकडे गेल्या होत्या. त्यांचं थोडं डोकं दुखत होतं आणि थकवा वाटत होता. डॉक्टरांनी पहिल्यांदा बीपी मोजलं आणि अचानक आवाज आला, सिंधुताई तुमचा बीपी तर एकशे साठ आहे हो, जरा जपून घ्या. आणि त्या ऐकल्या आणि गोंधळूनच गेल्या. पण गंमत बघा, त्याच संध्याकाळी त्यांच्या नातवानं त्यांच्या हाताला बीपी मशीन लावून घरच्या घरी ब्लड प्रेशर मोजलं आणि बीपी आला एकशे सव्वीस. मग नक्की काय झालं होतं? तर मंडळी, हेच आहे व्हाईट कोट हायपरटेन्शन. याचा अर्थ असा, काही लोकांना जेव्हा डॉक्टरांसमोर जायचं असतं तेव्हा एक प्रकारचा अदृश्य तणाव त्यांच्या मनात तयार होतो. काय होईल, डॉक्टर काय सांगतील, आपल्याला काहीतरी मोठा भयानक भयंकर रोग तर नाही ना झालेला, असं काहीसं आपल्या मनात चलबिचल व्हायला सुरुवात होते. आणि हाच मानसिक तणाव शरीरावर परिणाम करतो. हृदय जरा वेगानं धडधडायला लागतं, श्वास थोडा खोल जातो आणि रक्तदाब अर्थातच थोडा वाढतो. आता यामागे डॉक्टरांचा काही दोष नाही, पण त्यांच्या पांढऱ्या कोटाचा, व्हाईट कोट असा त्याचा तात्पुरता परिणाम होतो, म्हणून त्याला नाव पडलं व्हाईट कोट हायपरटेन्शन. कमेंट करून नक्की सांगा कुणाकुणाला अशा प्रकारचा अनुभव येतो जेव्हा ते डॉक्टरांकडे जातात. हे खरं बीपीचं दुखणं नाही, पण बीपीचं दुखणं वाटणं आहे. घरात आपण आपल्या आरामात परिचित वातावरणात असतो तेव्हा बीपी नॉर्मल येतो, पण दवाखान्यात गेलं की तिथलं ए सीचं थंड वातावरण, सिरियस चेहऱ्याचा स्टाफ आणि आपणही थोडं गोंधळलेलं असतोच, म्हणजे आपलं मनही गोंधळलेलं असतं, हे सगळं एकत्र येतं आणि मग बीपी मोजणीचं गणितच बदलून जातं. म्हणून अशा वेळी एकदाच मोजलेला बीपी पाहून घाबरून जाऊ नये, तर शांतपणे घरच्या घरी वेळोवेळी मोजून त्याची खरी परिस्थिती समजून घ्यावी. सिंधुताईसारख्या अनेक ज्येष्ठ नागरिकांबाबत ही गोष्ट होते आणि त्यावर मार्ग आहे आणि तो आहे शांतपणे समजून घेणं. तर या व्हाईट कोट हायपरटेन्शनसाठी काय काळजी घ्यावी? तर चला कल्पना करा, आपण डॉक्टरांकडे गेलो, बीपी मोजलं, मशीनने दाखवलं एकशे साठ पंच्याण्णव. डॉक्टरांनी थोडा चेहरा गंभीर केला आणि लगेच नवीन गोळी सुरू केली. आपणही घाबरून ती गोळी नियमित घ्यायला लागलो. पण घरात आम्ही बीपी मोजला की तो येतो एकशे वीस ऐंशी, कम्प्लिटली नॉर्मल. मग प्रश्न पडतो, मी ही गोळी घेतोय तरी का? खरंच मला हाय बीपी आहे का, की डॉक्टरांसमोर मोजल्यामुळेच तो वाढतोय? हीच खरी काळजी घ्यायची जागा आहे. व्हाईट कोट हायपरटेन्शनमुळं चुकीचं निदान होण्याचा धोका जास्त असतो. याचा अर्थ आपल्याला खरं तर औषधांची गरज नसते, पण केवळ त्या एकाच मोजमापावरून औषध सुरू केलं जातं. याचा काय परिणाम होतो? शरीरात रक्तदाब अनावश्यकपणे कमी होतो, त्यामुळे चक्कर येणं, थकवा, कमजोरी अशा तक्रारी सुरू होतात आणि ज्येष्ठ नागरिक असल्यामुळे शरीर त्याला जास्त सहनही करू शकत नाही. त्यामुळे ही सगळी परिस्थिती टाळण्यासाठी काय करायला हवं? तर बीपीचे निर्णय, महत्त्वाचे निर्णय, औषध चालू करायचं की नाही हे एकदाच मोजलेल्या आकड्यावर कधीही घेऊ नयेत. किमान सात दिवस सकाळ संध्याकाळ घरी बीपी मोजून त्याची नोंद ठेवा. ही नोंद डॉक्टरांना दाखवा आणि मग तेच समजून सांगतील की औषधाची गरज आहे की नाही. काही वेळा डॉक्टर चोवीस तास बीपी मॉनिटरिंग हे यंत्र वापरायला सांगतात, ज्याने दिवसभरात आपल्या बीपीचं खरं स्वरूप समजून येतं. हे सगळं करणं म्हणजे स्वतःच्या आरोग्याची जबाबदारी स्वतः घेणं आहे. आपल्याला हाय बीपी असेल तर औषध जरूर घ्या, पण नसेल तर उगाच गोळ्यांच्या गुंत्यात का पडायचं? शहाणपण म्हणजे डॉक्टरांच्या मोजमापावर अवलंबून न राहता स्वतःही आपल्या शरीराचा बारकाईनं विचार करणं गरजेचं आहे. तर ज्येष्ठ नागरिकांनी काय करावं? त्यांना जर हा सिंड्रोम असेल व्हाईट कोट हायपरटेन्शनचा, तर आपण डॉक्टरांसमोर गेल्यावरतीच आपला बीपी वाढतो आणि घरी मोजला की तो नॉर्मल असतो. मग आपण काय काळजी घ्यावी यासाठी? तर बघूयात. डॉक्टरांकडे जाताना घाईघाईत पोचू नये, थोडं आधी निवांत पोचावं, मन शांत करावं. आपण आधीच त्या हॉस्पिटलच्या त्या वातावरणामुळे तणावात असतो. जाताना ग गर्दी, बस असेल, काय असेल, ट्रॅफिक जाम असेल, आपला ओव्हरऑल मानसिक स्थिती थोडी तणावाची असते, गर्दीत श्वास फुलतो आणि अशा अवस्थेत लगेच बीपी मोजलं जातं. त्याऐवजी थोडं लवकर जावं, दहा पंधरा मिनटं शांतपणे बसावं, डोळे बंद करावेत, श्वासावर लक्ष द्यावं. मन शांत असेल तर बीपीही शांतच मोजला जातो.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांना शंका आहे की मला हायपरटेन्शन किंवा हाय ब्लड प्रेशर आहे का, किंवा घरात कुणाकडे हिस्ट्री असेल हाय ब्लड प्रेशरची, तर घरात एक स्वतःचं बी पी मशीन असावं. आजकाल डिजिटल बी पी मॉनिटरही सहज उपलब्ध असतात. त्याचा वापर करून रोज सकाळ संध्याकाळ बी पी मोजा आणि एखाद्या वहीमध्ये त्याची नोंद ठेवा. त्यामुळे डॉक्टरांना खरे आकडे समजतात आणि चुकूनही अनावश्यक गोळ्या लिहिल्या जात नाहीत. डॉक्टरांशी प्रामाणिकपणे बोला. डॉक्टर, घरी बी पी नॉर्मल येतो पण इथे आलं की थोडा वाढतोय, अशा स्पष्ट बोलण्याने डॉक्टर आपल्याला समजून घेतात आणि योग्य तो सल्ला देतात. कधी कधी व्हाईट कोट हायपरटेन्शनचा संशय आला की डॉक्टर चोवीस तासाच्या बी पी मॉनिटरिंगचाही सल्ला देतात, जे अतिशय उपयुक्त ठरतं. मित्रांनो, आपण जेव्हा झोपतो तेव्हा आपला बी पी हा थोडा डीप होतो, पण काही लोकांचा बाबतीत जसं जसं वय वाढेल तसा हा झोप झोपलेल्या अवस्थेत पण बी पी डीप होत नाही, खाली येत नाही, तो हायच राहतो. तर अशा लोकांचे हा हार्ट अटॅक किंवा स्ट्रोकचे चान्सेस खूप जास्त असतात. त्यामुळे ह्या चोवीस तासाच्या बी पी मॉनिटरिंगचा सल्ला हा बऱ्याच अंशी फायदेशीर ठरतो असे रुग्ण शोधून काढण्यासाठी. पुढची गोष्ट आहे तणाव कमी करण्यासाठी जे काही नैसर्गिक उपाय करता येतील ते करूयात. हलका चालण्याचा व्यायाम, रोज सकाळी पाच ते दहा मिनटं श्वसन किंवा ध्यान, कमीत कमी जास्तीत जास्त तुम्ही तुमची जी सवय असेल त्यानुसार करू शकता. आनंददायक संगीत, मित्रमंडळी, घरच्यांबरोबर गप्पा, हे सगळं आपलं मन स्थिर करतं आणि बी पी नैसर्गिकरित्या नियंत्रित राहतो. औषधही डॉक्टरांनी सांगितल्याशिवाय स्वतःहून कधीही सुरू आणि बंद करू नका. अरे आता बी पी नॉर्मल येतोय मग गोळी बंद करूया का, असं कधीच करू नका. बी पीचा तोंडवळा समजून, म्हणजे सगळा आवाका समजून डॉक्टरांचा सल्ला घेऊनच असे निर्णय हे घ्यायचे असतात. थोडक्यात काय तर आपण आपलं शरीर ओळखायला हवं. घाई न करता विचारपूर्वक निर्णय घ्यावा आणि तणाव टाळून मन शांत ठेवून जगावं. आपल्या वयात शहाणपणानं जगणं हीच सर्वात मोठं औषध आहे. योग, ध्यान, श्वासोच्छवासाचे व्यायाम यामुळे तणाव कमी होतो, बीपीही नियंत्रित राहतो. तर मंडळी, पुढच्या वेळी डॉक्टरांकडे जाताना पांढऱ्या कोटाला बघून घाबरू नका. त्या कोटाच्या खिशात भले इंजेक्शन गोळ्या असतील, पण आपल्याकडे शांती, समज आणि संयम असला पाहिजे. बीपीचं मशीन काही आपल्या मनाचं वाचन करत नाही, तर ते फक्त आपल्या तणावाचं वाचन आरशासारखं करतं. डॉक्टरांची खुर्ची म्हणजे काही कोर्ट नाही, बी पी मशीन म्हणजे आपला जज नाही आणि पांढरा कोट म्हणजे परीक्षेचा पेपर देखील नाही. त्यामुळे श्वास घ्या, हसा, चालत राहा आणि घरचं बी पी मशीन हेच आपला बी पी मित्र समजा. कारण शेवटी ज्येष्ठ वय म्हणजे टेन्शनचं वय नाही, तर सेन्सेशनल आयुष्य जगण्याचं वय आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण GoldAgeGyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओत नवा विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.